नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण करटूले लागवड याविषयी माहिती घेणार आहोत. तर आपण करटुले जर म्हणलं तर आपल्याला फक्त ते डोंगरात किंवा रानभाजी म्हणून आपल्याला आठवते, परंतु करटुलेची जर आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून जर लागवड केली तर शेतकऱ्याला याच्यापासून हे चांगला नफा मिळू शकतो. तर लागवड करताना आपण कोणकोणत्या ह्याच्यामध्ये गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. तर लागवड करताना ह्याला सर्वात प्रथम आपण जमीन जर विचार केला तर कोणतीही मध्यम ते हलकी जमीन ह्याला चांगल्या ह्याच्या अशा जमिनीमध्ये चांगल्या प्रकारचे हे करटुलेचं पीक येतं. तर करटुले पीक हे काय आहे किंवा बहुवार्षिक वेलवर्गीय पीक आहे. तर ह्याची लागवड करताना आपल्याला सुरुवातीला कंदापासून किंवा रोपांपासून लागवड करायला होती करावा करण्याची गरज असते, कारण की ह्याच्यामध्ये नर आणि मादी असे दोन वेगवेगळे प्रकार असतात. आपण जर बियापासून जर लागवड केली तर त्याच्यामध्ये नराचं प्रमाण जास्त येतं आणि आपला सुरुवातीचे एक दोन वर्ष ते नर आणि मादी याचं प्रमाण योग्य राखण्यामध्ये आपलं निघून जातं. पण त्यासाठी आपल्याला जर लागवड आपण जर केली कंदापासून तर आपल्याला तो चांगला फायदेशीर फायदेशीर ठरतं. लागवड करताना आपल्याला एप्रिल मेमध्ये आपल्याला जमीन तयार करायची, चांगलं त्याच्यामध्ये शेणखत मिक्स करून आपल्याला बेड तयार करून घ्यायचे तर आणि मे आणि जून ह्या ह्या दोन महिन्यामध्ये ह्या महिन्या ह्या काळामध्ये आपल्याला त्याला कंद किंवा रोप आणून आपल्याला लागवड करायची आहे. तर रोप लागवड करताना आपल्याला त्याच्यामधले जे अंतर आहे ते दोन बाय दोन मीटर ठेवायचं आहे. दोन ओळीमधलं अंतर दो दोन मीटर आणि दोन रोपांमधलं दोन मीटर. आणि लागवड करताना आठ मादींच्या रोपाच्या पाठीमागे एक नर याप्रमाणे आपण लागवड करणं गरजेचं आहे. आणि लागवड ज्यावेळेस आपण एप्रिल मेमध्ये करतो, मे जूनमध्ये, तर तिथून जर आपण कंदापासून जर लागवड केली तर आपल्याला त्याच्या जवळपास एक चाळीस दिवसानंतर फुलोरा सुरू होतो. आणि जर रोपांपासून लागवड केली तर थोडं आपल्याला पन्नास ते साठ दिवसाच्या नंतर आपल्याला फुलं सुरू होतात. आणि ह्याचा जो फळ देण्याचा काळ आहे हा आपल्याला कमीत कमी तीन ते चार महिने आपल्याला तो मिळून जातो. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दरही चांगला मिळतो. आपण ह्याच्यामध्ये जर रोगांचा किडीचा विचार केला तर ह्याच्यात जास्त रोग प्रमाणामध्ये येत नाही, परंतु फळमाशीचा काही प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये प्रादुर्भाव होतो. पण तोही जर आपण फळमाशीचे जर ट्रॅप जर लावले तर तोही आपल्याला तो कमी होऊन जातो. ह्याचं जर उत्पन्न आपण जर बघितलं तर एका एकरामध्ये साधारणतः आपल्याला जवळपास आठशे ते नऊशे आपण मादी रोपं आपण लावावेत आणि दोनशे नर लावावेत. तर एका वेलीपासून कमीत कमी आपल्याला अडीच ते तीन किलोपर्यंत ही जी आपण व्हरायटी आपण तिथे पाहता ही व्हरायटीच आपण ही अर्का भारतची व्हरायटी आहे. तर ही अर्का भारत व्हरायटीपासून आपल्याला एका वेलीपासून अडीच ते तीन किलो आरामशीर आपल्याला उत्पन्न मिळतं. आणि बाजाराचा जर आपण दर बघितला तर होलसेल जर दर असेल तर तो दीडशेपर्यंत जातो आणि तुम्ही जर रिटेल स्वतः जर विक्री केली ह्याची तर दोनशे सव्वा दोनशेपर्यंत ह्या फळबा ह्या करटुल्याची विक्री होते. तर आपण एका एकराचा जर विचार केला तर जवळपास आपल्याला त्याच्यापासून एक बाराशे ते पंधराशे किलो आरामशीर ह्याच्यामधून आपल्याला उत्पन्न मिळतं. आणि दीडशे ते दोनशे रुपये जरी दर धरला आपल्याला तर अडीच ते तीन लाखापर्यंत हा एका एकरामधून आपल्याला ह्याच्यामधून नफा चांगला मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये काय आहे की ही जर आपण एक वर्ष एकदा लागवड केली तर पुढील आपले चार ते पाच वर्षे आपल्याला ह्याची पुनर्लागवड करायची गरज नाही. जानेवारीपर्यंत आपल्याला तो वेल त्याचा बहार संपून जातो. जानेवारीच्या नंतर हा सुप्त अवस्थेत जातो आणि नंतर परत एप्रिल मेला ह्याचं परत आपल्याला त्याची वाढ सुरुवात व्हायला होते पाणी दिलं की. अशा पद्धतीने आपण चार ते पाच वर्ष कंटिन्युअस ह्या पिकामधून उत्पन्न घेऊ शकतो. हे जे आपण चांगली जर योग्य पद्धतीने व्यवस्थापन केलं तर आपल्याला चांगला नफा मिळण्यास मदत होते. फुलेमध्ये नर आणि मादी हे फुलं वेगवेगळे असतात. तुम्ही जर बघितलं तर नराच्या फुलांचा जो आकार असा हे असा असतो आणि मादी जर फुल बघितलं तर हे अशी पाठीमागून त्याला थोडी गाठीसारखं असतं. जर आपल्याला जास्त उत्पन्न जर घ्यायचं असेल तर आपण ह्याचं हातानं परागीभवन किंवा पॉलिनेशन करणं केलं तर आपल्याला आणखीन जास्त उत्पन्न मिळण्यास मदत होते. त्यासाठी जे नर फुल आहे सकाळी सहा ते आठच्या दरम्यान काय करायचं, नर फुल घ्यायचं, एक नर फुल त्याला असं पद्धतीने फोल्ड करायचं आणि जे मादी फुल आहे ते मादी फुलाच्या वरती असं जर आपण फक्त ठेवलं तर त्याचं काय होतं, पॉलिनेशन होतं. आणि हे जे आहे ते सात ते आठ दिवसानंतर परत आपल्याला हे फळ काढण्यास तयार होतं. ह्याच्यामुळे काय होतं की आपल्याला उत्पन्न वाढण्यास मदत होते आणि आपल्याला एका वेलीपासून कमीत कमी जर तुम्ही हाताने पॉलिनेशन केलं तर चार किलोपर्यंतही आपल्याला उत्पन्न, चार ते पाच किलोपर्यंतही आपल्याला उत्पन्न मिळण्यास मदत होते. धन्यवाद.